व्यासपीठाचे सर्व विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आणि गेली दोन अडीच तास अतिशय उत्साहनं या ठिकाणी आजच्या या सोहळ्यामध्ये सहभागी झालेली आपण बंधुडिनीनं नुण काल स्वातंत्र्याचा दिवस आपण साजरा केला आणि आज आघाडीच्या वतीनं उद्याची महाराष्ट्राची अशी दिशा काय राहणार आहे आणि जे काही महाराष्ट्रावर संकट आहे त्या संकटातून महाराष्ट्राची सुटका कशी करता येईल या संबंधीची दिशा महाराष्ट्राच्या खैदाफाद्या शहरामध्ये या आपले लाखो सरकारी आहेत त्यांच्यापर्यंत या आजच्या सोहळ्याच्या माध्यमातून पोचावी त्यासाठी आता हे आर सगळ्यांचं समजलं नाही अनेक सरकारी नेत्यांची वाटे राहील आणि प्रत्येकानं महाराष्ट्रामध्ये जे परिवर्तन करायचं आहे त्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचं उत्तम मार्गदर्शन हे चेह आपल्या सगळ्यांच्या समोर येतं फक्त महाराष्ट्रापुरता विचार हे करायचे दिवस आता असं मला वाटत नाही महाराष्ट्राचा विचार करावा लागेल पण अजूनही देशावरचं संकट फूल गेलं असा निष्कर्ष काढता येणार नाही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला एक भूमिका आपण मांडली संविधानाच्या संदर्भात मी जबाबदारीनं सांगतो की ज्या निवडणुकीमध्ये काही प्रमाणात यश आलं पण याचा अर्थ संविधानावरचं जे संकट आहे ते फुल फ्रमाने गेलं असा निष्कर्ष काढण्याचे दिवस नाही आहेत आणि त्याचं फ्राम केल्या कारण आज देशाची सूत्र ज्यांच्या हातामध्ये आहेत त्यांचा या सगळ्या संविधानात्मक संस्था विचारधारा आणि यांच्या यांच्यासंबंधीशी असता नाही आज देशाच्या पार्लमेंटमध्ये आम्ही बघतो की देशाचे प्रधानमंत्री या पार्लमेंटची प्रतिष्ठा किती ठेवतात राज्यसभेचे काही सदस्य या ठिकाणी व्यासपीठावर आहेत आणि ते सांगतील तुम्हाला हाच राज्यसभेचं लोकसभेचं अधिवेशन झालं या लोकसभेच्या किंवा राज्यसभेच्या अधिवेशनामध्ये देशाचे प्रधानमंत्री एक दिवस सुद्धा सदनामध्ये आलेले त्या सदनाची किंमत त्याची प्रतिष्ठा याचं महत्त्व त्याच्यात जिंकून वाढण्याची भूमिका आजची राज्यकर्त्यांची आहे आणि त्याची प्रस्थिती आम्ही जे लोक लोकसभे किंवा राज्यसभेमध्ये आहोत त्यांना पुन्हा पुन्हा बघायला मिळते आज काही इन्स्टिट्यूशन्स आहेत संस्था आहेत सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष देशाचे प्रधानमंत्री इन्स्टिट्यूशन आहे 제세스 유즈 헌세네세 히인스티지세네 그날은 제시 헌세사 히 제세니 제위 바제 제세스 유즈 헌세네세 제시 헌세사 제세 위에 나라오니 아스바스네티다 시수데 시스케스 헌세치 제니 위에케다 간세 헌세오게스 유즈 헌세니티 ཁས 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 मी स्वतः विरोधी पक्ष नेता होतो अतिल बिहार यांचं सरकार होतं आणि मला आठवत आहे की या सोहेमध्ये माझी बैठकीची सुविधा कॅबिनेट मिनिस्टरांच्या बरोबरची होती मला आठवत आहे मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते सुषमा स्वराज विरोधी पक्ष नेते होते आणि याच पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये पण त्यांच्या लाईनमध्ये सुषमाजीसुद्धा वसलेल्या होत्या याचा अर्थ व्यक्तीचा खर्च नाही या संस्थांची खर्च ही इन्स्टिट्यूशन आहे लोकशाहीचं इन्स्टिट्यूशन आहे आणि त्याचा सन्मान ही करण्याची जबाबदारी कुठल्याही राज्यकर्त्यांच्या असते आणि त्यामुळं त्यांच्याकडून खडगे किंवा राहुल गांधी यांची प्रतिष्ठा राखली जाईल अशी अपेक्षा जर ठेवली तर ती त्यांच्याकडून गेली गेली नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण या लोकशाहीच्या संस्थांच्यावर पद्धतीच्यावर यचिंतचे विश्वास नसलेले राज्यकर्ते आज देशाच्या सत्तास्थानी वसले आणि त्यामुळं आपण अतिशय जागरूक राहण्याची गरज आहे महाराष्ट्र सरकारच्या संबंधीची निवडणूक आज आता दोन महिन्यात आपण जाणार आहोत मग अशी कोणतं सांगितलं तीन महिने तीन महिने खरं नाही आपल्या त्याहीपेक्षा कमी दिवस आहेत आणि या कमी दिवसामध्ये या तिन्ही पक्षांनी आणि आपल्या मित्र अन्य मित्र पक्षांनी एका विचारानं सामान्य लोकांच्या चा जाऊन त्यांच्या जाबीशी निर्माण करून परिवर्तनाचा विचार हा त्यांच्या मनामध्ये रुजला होईल महाराष्ट्राचं चित्र बदलायचं असेल तर इथलं सरकार बदलण्याच्या गत्यंतर नाही एक कार्यक्रम महाराष्ट्राचं सरकार बदललं चुकीच्या लोकांच्या हातातली सत्ता काढलं ती सत्ता चुकीच्या पद्धतीने किती वापरली जातात अनेक उदाहरणं सांगता येतील बाळासाहेब थोरात असतील जयंत फाशी असतील किंवा शिवसेनेचे विधानसभेचे नेते असतील त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी एक दोष पर्व फार चांगली केली आजच्या सरकारने एक नवीन कायदा महाराष्ट्रात आणण्याचा निर्णय हा घेतलेला होता आणि तो कायद्याचं नाव जनसुरक्षा कायदा तो, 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 <gio consumers> तो, तो <gio> कायदा <gio> मंडळामध्ये इंट्रोड्यूस केला आमच्या सगळ्या या नेत्यांनी मुख्यमंत्री आणि सभाध्यक्ष यांच्याकडे आग्रह केला की हा कायदा आत्ता थांबवून घ्यावा आपल्या लोकांच्या जागृतीमुळं तो कायदा आत्ता थांबला आहे काय कायदा कायदा असा आहे की त्या कायद्याने तुम्ही एकट्याने रस्त्यावर कुठेही Nizel sene kadar yaşadığında, kurtmana atak konuldu. Ama sade sattıлся, çocuğuna teyze sadece. Sadece nizel sen ki dedi. Bir kuruş, iki kuruş, üç kuruş, dört kuruş. Senin nizel sen ki Seni ha ne kadar, ne çeşit durum, ait sen yakaladığı dedi ki. Anasının parası değil. अधिकार हा उद्ध्वस्त करण्याची भूमिका आजच्या राज्यकर्त्यांनी केलेली होती विरोधी पक्ष जागरूक होता आणि सभापतीने अध्यक्षांनी त्यांचं म्हणणं हा ऐकलं आणि तात्पुरता हा कायदा सध्या थांबवलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टीसाठी सत्यचं गैरवाहत हे सूत्र आजच्या भाजपच्या राज्यकर्त्याचं आहे आणि यापासून रस्त्याची सुटका करून घेणं हेच एक महत्त्वाचं काम एक आव्हान असल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि त्यामुळं मी एवढंच सांगू इच्छितो निवडणुकीला सामोरं जायचं आहे एक एकजुटीने यश मिळवायचं आहे सरकार बदलायचं आहे आम्ही तुम्हाला एक खात्री देऊ शकतो की आम्ही तिकेल पण ते राष्ट्रवादीचे असतील काँग्रेसचे असतील शिवसेनेचे असतील जावे आणि उजवे कम्युनिस्ट पार्टीचे असतील भारतीय शेतकरी कामगार पक्ष समाजवादी पक्ष याच्यात हे सहकारी असतील या सगळ्यांना सन्मानानं बरोबर घेऊन एक सामुदायिक चित्र महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर ठेवू निवडणुकीला एका विचाराने जाऊ आणि जो जो उमेदवार असेल आघाडीचा तो यशस्वी करण्याच्यासाठी आम्हाला सगळ्यांच्याकडून प्रयत्न केले जातील त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला सगळ्यांचा हातभार हवा एवढंच या ठिकाण सांगतो जे सोळा टक्के आहे फक्त ही एकजूट आणि त्यासाठी फर्यंत करत ही करण्याची तयारी तुम्ही ठेवा एवढंच या ठिकाण सांगतो आणि आपल्या सगळ्यांची इराजा घेतो पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना रहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने चष्म्या पासून मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सीटीआर कंपनी जवर विमान नगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल एट वन सेवन थ्री वन डबल जीरो कमोन गाइज हरी आप हर सुनना एक ब्रेक ले लेते हैं हम डेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना हम्म तो ये रेड वाला है सही वाला देना वेट ढक्कन पहले तो सही पानी पीना hmm? दिख्ण दिख्ण Manikchand Oxerich, proudly Indian.